माणसाच्या आरोग्याच्या दृष्टीने विविध कायदे आणि धोरणे असतानाही खालापूर तालुक्यातील वयाळ, वानिवली, लोहप, वाशिवली, टेंबरी आणि टेंबरीवाडी या गावांमध्ये Royal Carbon Black Private Limited आणि फिन्स्टर ब्लॅक प्रायव्हेट लिमिटेड कंपन्यांमुळे निर्माण होणाऱ्या प्रदूषणामुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. कार्बन प्रदूषणामुळे नागरिकांना अनेक आरोग्याच्या तक्रारींना सामोरे जावे लागत असून भविष्यात गंभीर आरोग्य समस्यांचा धोका निर्माण झाला आहे. वयाळ गावात मोठ्या प्रमाणावर टायर पायरोलिसिस प्रक्रियेद्वारे कार्बन उत्सर्जन केले जात आहे. नियमबाह्य आणि बेजबाबदार पद्धतीने चिमण्यांमधून सोडण्यात येणारा धूर हवेत मिसळतो. यामुळे हवा, पाणी आणि शेतीवर परिणाम होत असून नागरिकांचे आरोग्य बिघडत आहे. स्थानिकांच्या मते गेल्या पाच सहा वर्षांपासून शेती उत्पादनावरही गंभीर परिणाम झाला आहे. भाजीपाला, फळझाडे यांना लागण होत असून उत्पादन कमी झाले आहे. आरोग्याच्या समस्यांमध्ये श्वास घेण्यास त्रास, खोकला, दम लागणे, अस्वस्थता यांचा समावेश आहे. तसेच भविष्यात कॅन्सर, फुफ्फुसांचे आजार आणि गंभीर श्वसन समस्या होण्याचा धोका व्यक्त केला जात आहे. या कंपन्यांविरोधात अनेक वेळा तक्रारी आणि अर्ज सादर केले असले तरी कारवाई होत नसल्याने ग्रामस्थांमध्ये संताप आहे. स्थानिकांनी सरकार आणि संबंधित विभागांना वारंवार सूचित करूनही कंपन्यांनी आपली बेजबाबदार प्रक्रिया सुरूच ठेवली आहे. गावकऱ्यांनी आता आंदोलन आणि उपोषणाचा निर्णय घेतला आहे. आमच्या आरोग्यासोबत खेळ करणाऱ्या या धोकादायक कंपन्यांना हद्दपार करावे अशी मागणी जोर धरत आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की आम्हाला जगायचे कसे असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. ग्रामस्थांनी संबंधित यंत्रणांकडे कंपन्यांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रदूषण रोखण्यासाठी कठोर उपाययोजना लागू न केल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. सदर आंदोलनाला स्थानिक पातळीवर मोठा पाठिंबा मिळत असून प्रशासनाने यावर लवकरात लवकर तोडगा काढण्याची गरज निर्माण झाली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी देवा पवारसह ब्युरो रिपोर्ट, रसायनी पाताळगंगा.